सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105वी जयंतीचे औचित्य साधून व प्रहार दिव्यांग क्रांती संस्था पुरंदरचे सरचिटणीस श्री काशीनाथ अण्णा जगताप यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जिल्हा परिषद कुंभारवळण या ठिकाणी लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी पुरंदर तालुका अध्यक्ष फिरोज पठाण, पुरंदर तालुका विभाग प्रमुख श्री हनुमंत तात्या नेटके, पुरंदर सरचिटणीस काशीनाथ अण्णा जगताप, महिला अध्यक्षा कमळताई खंडागळे, उपतालुका अध्यक्षा छायाताई सकट, सासवड शहर अध्यक्षा दत्ता दगडे, प्रमोद थोरात, मातंग एकता आंदोलनाचे आप्पासाहेब सकट, सचिन भोंडे आदी मान्यवर उपस्थित होते.
शाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती निमित्ताने ही प्रहार दिव्यांग क्रांती संस्था आपल्या शाळेला नेहमीच मदत करत असते. यावर्षी सुद्धा त्यांनी त्यांच्या 105व्या जयंती निमित्ताने व प्रहार दिव्यांग क्रांती संस्था पुरंदर तालुक्याचे सरचिटणीस श्री काशीनाथ अण्णा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आपल्या सर्व विद्यार्थ्यांचिटणीस श्री काशीनाथ अण्णा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी खाऊचं वाटप केलेलं आहे. या ठिकाणी उपस्थित असणारे पुरंदर तालुका अध्यक्ष श्री फिरोजभाई पठाण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करत आहेत.
आज कुंभारवळण येथील शाळेमध्ये, प्राथमिक शाळेमध्ये आम्ही प्रहार अपंग क्रांती संस्थेतर्फे अण्णाभाऊ लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती आणि आमचे संपर्क प्रमुख काशीनाथ अण्णा जगताप यांचा 65वा वाढदिवस साजरा करण्यासाठी येथे सर्व आमचे पदाधिकारी उपस्थित राहून आज आम्ही इथल्या लहान मुलांना लाडू वाटपाचा कार्यक्रम आणि पूजन केलेलं आहे. तसंच आम्ही सामाजिक कार्यात हमेशा अग्रसर असून आम्ही जिथं जिथं दिव्यांग लोकांच्या मदतीसाठी आणि विधवा, निराधार महिला यांच्यासाठी सदैव काम, मुलांना बी जे शिष्यवृत्ती देण्याचं काम सर, एक पाल्य योजनेमधनं मी अनेक मुलांना इथं आम्ही योजना मिळवून दिलेल्या आहेत. पंचायत समितीच्या ज्या योजना आहेत, जिल्हा परिषदेच्या ज्या योजना आहेत, त्या सर्व आम्ही मिळवून देत असतो. सदैव असे कोणी जरी असेल तरी इथं आमचे नेटके, हनुमंत नेटके यांच्याशी संपर्क करून या योजनेचा लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न आम्ही पूर्णपणे करू आणि सर्वांना आमच्यातर्फे शुभेच्छा.
आज आपण या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवाजीराजे छत्रपती यांना वंदन करून मी आता यांच्यासाठी बोलणार आहे. काशीनाथ अण्णा जगताप हे आपल्या शाळेसाठी नेहमीच मदत करत असतात. पाठीमागे खाऊ वाटप असेल, छत्री वाटप असेल, या गोष्टीसाठी ते हमेशाच अग्रेसर असतात. यावर्षी त्यांचा वाढदिवस आम्ही प्रहार संघटनेने करायचं आयोजन केलं आणि प्रहार संघटना व काशीनाथ दिनकर सेठ मोरे व विशाल सेठ कामठे यांनी देखील या कार्यक्रमात मदत करून हा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. जयंती.
महिला तालुकाध्यक्ष कमलताई खंडागळे या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करत आहेत.
नमस्कार. आज अण्णाभाऊ साठे यांचं 105व्या जयंतीनिमित्ताने आणि काशीनाथ अण्णा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त कुंभार वळण प्राथमिक शाळा इथे लाडू वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. या निमित्ताने
यांनी या ठिकाणी त्यांच्या योजनेमार्फत तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. धन्यवाद. यानंतर छायाताई सकट महिला उपाध्यक्ष आपले मनोगत व्यक्त करतील.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त 105व्या जयंतीनिमित्त व काशीनाथ अण्णा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आपण इथं जमलेलो आहोत. तर या निमित्तानं आज छोट्याशा या शाळेमध्ये छोटासा खाऊ वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी मुख्याध्यापक त्यांचे आभार, बाकी शिक्षकांचे व मान्यवरांचे आभार.
सासवड शहराध्यक्ष दत्ता दगडे या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करत आहेत.
सासवड कुंभारवाडी शाळा अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती व तसेच काशीनाथ अण्णा जगताप यांच्या 65व्या वाढदिवस साजरा करीत आहेत. तसेच प्रहार संघटनेचे फिरोजभाई पठाण, थोरात, सकटताई, खंडागळेताई हे सगळे उपस्थित आहेत. हे बोलून माझे दोन भाषण संपवतो. जय हिंद.
नमस्कार. माझा अण्णाभाऊ साठे यांना आणि माझ्या <clears throat> छोट्याशा कार्यक्रमासाठी सकाळ धरणं जे छोटी छोटी मुलं आहेत ते वाट बघत होते. परत आमचं अचानकच का परवा दिवशी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती दिवशी मंदिरामध्ये ठरलं होतं की म्हणलं थोडासा कार्यक्रम करायचा, पण मी नेटके साहेबांना म्हणलं असं नाही, आपण दरवर्षी काय ना काय वाटत असतो, मग आपण काय करू, लहान मुलांसाठी जरा खाऊ वाटू. मग आम्ही सरांकडे आलो, त्यांची माहिती घेतली, म्हणलं किती संख्या आहे पटाची, त्यांची माहिती घेतली. मग तशा प्रकारे मग तेवढं ते आम्ही नियोजन केलं. आता ह्याला काय करणार आहे, पुढल्या वर्षी आम्ही काय करणार आहे, जे मुलांना काय अति गरजेचं आहे ते पहिलं मी जाणून घेणार आहे आणि पुढल्या वर्षी जास्त जास्त हे खाणं पिणं हे नाही, किती वर्षभर त्या विद्यार्थ्यांना वापरता येईल अशी वस्तू मी द्यायचा प्रयत्न करीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपण या ठिकाणी दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे 105वी जयंती, त्याचबरोबर आपले स्वातंत्र्य संग्रामातले थोर विचारवंत लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी 1 ऑगस्ट या दिवशी होती. त्याचा 1 ऑगस्ट या दिवशीचा कार्यक्रम, पूर्वनियोजित कार्यक्रम त्यांनी आज मंगळवार दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी काशीनाथ अण्णा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आणि तो विशेष म्हणजे आपल्या प्राथमिक शाळेतील मुलांना सोबत घेऊन त्यांच्या आनंदामध्ये द्विगुणित करण्याचा त्यांनी निश्चय केला. त्याच्या अनुषंगाने त्यांनी आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांचा पट विचारात घेऊन, त्याचबरोबर अंगणवाडीतील विद्यार्थ्यांचा पट विचारात घेऊन या सर्व मुलांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीचं औचित्य साधून आणि त्यांच्या वाढदिवसाचं एक औचित्य साधून एक द्विगुणित असा कार्यक्रम त्यांनी आपल्या प्राथमिक शाळेमध्ये आयोजित केला. या कार्यक्रमासाठी आपल्या शाळेमध्ये उपस्थित असणारे सर्व अपंग प्रहार संघटनेतले अध्यक्ष, उपाध्यक्ष, इतर सदस्य, त्याचबरोबर सर्व मान्यवर पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचं मी या ठिकाणी शाळेच्या वतीने स्वागत झालेलंच आहे, स्वागत केलेलंच आहे. आणि दरवर्षीप्रमाणे आपण दरवर्षी यांचा कार्यक्रम आपण आपला कार्यक्रम आपण साजरा करतच असतो आणि प्रत्येक वर्षी काही ना काही त्यांच्याकडून आपल्या विद्यार्थ्यांच्यासाठी हे नियोजन केलेलं असतं की आता अण्णांनी सांगितले की या पुढच्या वर्षी मी काय करणार आहे की जेणेकरून विद्यार्थ्यांना उपयोगात येईल अशी वस्तू मी देण्याचा प्रयत्न करेल किंवा देणार आहे. तर खरोखरच अभिमानास्पद गोष्ट आहे, तुमच्याकडून एवढं आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना सहकार्य होते, मिळते, त्याबद्दल अण्णा तुमचे धन्यवाद. आणि शाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आपण सर्वांनी एकत्र मिळून साजरी केली आणि सर्व एकत्रित उपस्थित राहून कार्यक्रम संपन्न केला, त्याबद्दल सर्व उपस्थित या ठिकाणी उपस्थित राहून कार्यक्रम संपन्न केला त्याबद्दल सर्वांचे पुनश्च एकदा मी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
हार्दिक शुभेच्छा.
अहो, हे वाटा थोडी काय?
खाऊन टाका.
Thank you म्हणा. वा वा वा.
Thank you.
ए, छोटे धर लाडू खा.
हा, खा, खा.
आता धर की. आता धर ना. ते म्हणते मलाच खा. खाल्ला का?
आणि ते राहिलेले मुलांना द्या मग. या की.
हो, या की फोटो काढा.
गुलाबाचं फुल दे. हा.
लाडू धरायचा हातात, गुलाब.
दे.
तिकडे द्या ताई तुम्ही.
दे, दे, दे. एक, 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 एक.
थोडं, थोडं, थोडं.
राहू दे, हे नंतर वाटा तुम्ही. एक एक हातात द्या की. हो, एक एक लाडू हातात द्या. जरा, जरा, जरा.
तुम्ही डबा ठेवा रे पोरांनो. खाऊ नका आता, डब्यात ठेवा तुमच्या.
दे त्यांच्या हातात.
हा.
हा, दे, दे, दे. त्यांना काढू द्या. हो, तुम्ही घ्या ना मॅडम. लाडू द्या की त्यांना.
ए, मुलांनो, फोटो काढता मुलांनो, दाखवा फोटो.
त्यांना, त्यांना द्या.
चला मुलांनो.
समीर दादा.
वा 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 वा.
ए, लाडू खायचा ना तुम्हाला?
काय?
खा लाडू खा.
गाणं वगैरे म्हणा.